नमस्कार. मालेगाव चिमुरडी घटनेला आता जवळपास 7 ते 8 दिवस झालेले आहेत, परंतु अद्यापही आरोपीला फाशीची किंवा मृत्यूदंडाची शिक्षा का होत नाहीये? हा प्रश्न तुमच्या माझ्यासोबतच महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनात आहे. ज्या देशामध्ये एका रातातनं लॉकडाऊन लागू शकतं, ज्या देशामध्ये एका रातात नोटबंदी होऊ शकते, तर त्याच देशामध्ये आरोपीनं गुन्हा कबूल केला आहे तरीही त्याला मागील 6-7 दिवसात तुरुंगात ठेवून खाऊ पिऊ का घातलं जात आहे? हा संताप सबंध महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे. नेमकं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की फाशीची शिक्षा होण्यासाठी इतका उशीर का होतोय. त्यासोबतच भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये जर एखाद्याला फाशी द्यायची असेल तर तो गुन्हा कोणत्या प्रकारचा पाहिजे, फाशीची शिक्षा देण्यासाठी कोणकोणते निकष किंवा टेस्ट हे घेतले जातात, त्या पॅरामीटर्स काय काय आहेत आणि मालेगावची जी घटना आहे यामधले जे निकष किंवा जे टेस्ट आहेत ते त्या फाशीच्या शिक्षेसोबत जुळतात का, आणि जर झालंच तर त्या नराधमाला खरंच फाशीची शिक्षा होणार का, याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. मित्रो, भारतीय न्यायव्यवस्थेत फाशी किंवा मृत्यूदंडाला अत्यंत अपवादात्मक किंवा दुर्मिळ शिक्षा मानली जाते. म्हणजे जर तुम्ही काय एखाद्याचा खून केला तर तुम्हाला फाशीच होईल याची शक्यता ही खूप कमी आहे. हे डिपेंड करतंय त्यावरती की तुम्ही केलेला गुन्हा हा अपवादात्मक होता का किंवा rarest of the rare crime आहे का, म्हणजे दुर्मिळातला दुर्मिळ जर घटना असेल, गुन्हा असेल तरच तर तुम्हाला यामध्ये फाशी होऊ शकते. आता फाशी देण्यासाठी जे काही निकष किंवा टेस्ट ठरवण्यात आले होते त्यामध्ये 1980 मध्ये Bachchan Singh versus state of Punjab या खटल्याचा निकाल ऐकवताना जे न्यायाधीश आहेत त्यांनी काही टेस्ट घेण्याच्या सांगितल्या आहेत. कोणकोणत्या टेस्ट आहेत ज्यावरती की एखाद्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा किंवा मृत्यूदंड ठरू शकतो, त्यामध्ये प्रामुख्याने दोन टेस्ट आहेत. त्यात पहिला आहे क्राईम टेस्ट, म्हणजे जो काही गुन्हा आहे तो गुन्ह्याचा तीव्रता किंवा त्याची तपासणी केली जाते. त्यानंतर दुसरं आहे क्रिमिनल टेस्ट, म्हणजे जो गुन्हेगार आहे त्याची तपासणी किंवा त्याचीही विश्लेषण केलं जातं. आता नेमकं क्राईम आणि क्रिमिनलमध्ये काय काय येतं, कोणकोणते निकष आहेत ते आपण पाहूया. क्राईम टेस्टमध्ये गुन्ह्याची तीव्रता तपासली जाते, त्यासोबतच गुन्हा अत्यंत क्रूर पाहिजे, अमानुष आणि समाजाला धक्का देणारा असावा. यात डोकं टेचणं, जिवंत जाळणं, लहान मुले, स्त्रिया, असहाय्य व्यक्तीवर बलात्कार करून हत्या करणे, सूड किंवा दहशतवाद पसरवण्याचा हेतूने खून करणे अशा गोष्टीचा समावेश होतो. हा गुन्हा गुढा समाजाच्या सामूहिक विवेकाला म्हणजे कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस ऑफ सोसायटीला मोठा धक्का देणारा असला पाहिजे. त्यासोबतच आता आपण पाहूया की क्रिमिनल टेस्ट जे आहेत त्या गुन्हेगाराचा स्वभाव, आरोपी सुधारण्याची शक्यता आहे का, आरोपीचं वय, मानसिक स्थिती, पूर्वीच्या गुन्हेगाराचा रेकॉर्ड, गुन्हा सुनियोजित होता की भावनिक भरात केला, त्याला पश्चाताप आहे का, हे तपासलं जातं. मृत्यूदंड तेव्हाच दिला जातो जेव्हा ह्या दोन टेस्ट ह्या पूर्ण केल्या जातात. म्हणजे या दोन टेस्टमध्ये जर तो खरा उतरला तर त्याला मृत्यूदंड दिला जातो. मग आता मालेगावचं जे प्रकरण आहे त्यामध्ये या दोन टेस्टचा काय विश्लेषण आणि कोणत्या कोणत्या निकषमध्ये बसतात तेही आपण थोडक्यात पाहू. क्राईम टेस्ट पूर्ण, 3 वर्षाच्या बालिकेवर विश्वासघात करून बलात्कार करणे आणि नंतर दगडाने ठेचून क्रूर हत्या करणे हा अत्यंत अमानुष गुन्हा आहे. या कृत्याने समाजाच्या विवेकाला, कलेक्टिव्ह कॉन्शियसनेसला मोठा धक्का बसला आहे आणि जे मालेगाव बंद झाले, आंदोलन केलंय, त्यामुळं ही टेस्ट पास झाली आहे. सोबतच क्रिमिनल टेस्ट, आरोपी जरी 24 वर्षाचा तरुण असला, तो याचे वय सुधारण्यासाठी अनुकूल असलं तरी त्याने सूडबुद्धीने सुनियोजितपणे चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून नंतर तिचा क्रूर खून केलाय. याचा हा हेतू आणि गुन्ह्यातील क्रूरता पाहता सुधारण्याची शक्यता कमी मानली जाऊ शकते. या जर त्याचे पूर्वीचे गुन्हेगारी रेकॉर्ड असेल आणि पश्चातापाची भावना नसेल तर त्याला फाशीची शिक्षा होऊ शकते. म्हणजे याही निकषावरती, दोन्ही निकषावरती हा आरोपी किंवा हे जे क्राईम आहे हे फाशीसाठी, मृत्यूदंडासाठी खरंच पात्र आहे न्यायव्यवस्थेच्या रेकॉर्डमध्ये पण. परंतु आपण पाहतो की यासारखे जे काही गुन्हे, आता लाखो गुन्हे, करोडो गुन्हे झालेले आहेत, परंतु 2 ते 3च गुन्हे आहेत ज्यामध्ये फाशीची शिक्षा देण्यात आलेली आहे. त्यामध्ये 2012चा निर्भया हत्याकांड असेल किंवा 2018ला कौठा केस जे आहेत, या दोन गोष्टी जर सोडल्या तर कुठल्याच गुन्ह्याला फाशीची शिक्षा ही ठोठावली नाहीये. आता आशा ही आहे की लवकरात लवकर एकनाथ शिंदे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी स्वतः दखल घेऊन या प्रकरणाला फास्ट ट्रॅकवरती घेण्याचं आदेश देण्यात आले आहेत आणि लवकरात लवकर त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही होणारच आहे. आता फाशीची शिक्षा व्हावी ही सर्वांचीच इच्छा आहे, परंतु ती गजाआड किंवा चार भिंतीच्या आत न होता ती भर चौकात त्याला ती शिक्षा देण्यात यावी अशी ही मागणी मालेगाव म्हणा किंवा सबंध महाराष्ट्रभरातून येत आहे. याने होणार काय आहे की जे कोणी नवीन तरुण पिढी आहे किंवा जे कोणी अशाच प्रकारचे गुन्हे करण्याची हिंमत करतायत त्यांना आळा बसणार आहे आणि समाजात परत एकदा शांतता होऊन पाहते.